अहिल्यानगर जिल्ह्यातल्या विविध पोलीस ठाणे हद्दीत चोरी करणारे अल्पवयीन मुले तसेच त्यांना चोरी करायला लावणाऱ्या दोन महिलांना राहुरी पोलीस पथकानं विविध ठिकाणाहून ताब्यात घेऊन जेरबंद केलं आहे. तसेच त्यांच्याकडून दुचाकी आणि इतर वस्तू असं सुमारे लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राहुरी पोलीस ठाण्यात दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी शहरातून मोटरसायकल चोरी गेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना एका गुप्त खबऱ्यामार्फत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली की राहुरी तालुक्यातल्या राहुरी फॅक्टरी येथील एक महिला ही तिच्या साथीदारांसह इतर लहान मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करून घेते. तसेच तिनं सदर चोऱ्या करण्यासाठी एक लहान मुलास पळवून आणला आहे आणि त्याच्याकडून ती बळजबरीनं चोऱ्या करून घेते. या मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police constable Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh, Jaydeep Bade आदी पोलीस पथकानं आरोपी रेखा शरद पवार वयवर्ष 29, विक्रांत संजय ससाणे वयवर्ष 21, अमिषा सिलिमान सय्यद वयवर्ष 21, सर्व राहणार प्रसादनगर राहुरी फॅक्टरी या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली. मात्र पोलीस पथकानं पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलास पळवून आणल्याचंही निष्पन्न झालंय. सदर अल्पवयीन मुलाची सुटका करून त्यास त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आलंय. अटक केलेल्या आरोपींना राहुरी येथील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयानं त्यांना 4 दिवस पोलीस कोठडी सुनावली. या दरम्यान तपास करीत असताना पोलीस पथकानं आरोपींकडून जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी चोरलेल्या 5 मोटरसायकल, गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य आणि गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असं एकूण 4,25,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sandeep Thange हे करीत आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.